दरम्यान जी भूमिका Eknath Shinde यांनी घेतली मुख्यमंत्री पदाबाबत त्यांनी आपला जो दावा सोडलाय त्यावर भाजपानं प्रतिक्रिया दिली. एकनाथ शिंदेंचं आभार मानतो असं बावनकुळे यांनी म्हटलंय. लगेच त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि न विलंब करता शिंदेंचं लगेच आभार मानलेलं आहे. शिंदेंचं भाजपाला समर्थन आहे हे देखील त्यांनी बोलून दाखवलं आणि महायुतीसाठी अशा नेत्यांची फार गरज असते असं सुद्धा बोलायला बावनकुळे चुकले नाहीत.
समृद्धी महामार्गाला देवेंद्रजींच्या सोबत खांद्याला खांदा लावून एवढा मोठा महामार्ग पूर्ण केला. उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीला धोका दिला, हे एकनाथ शिंदेजीला न पटल्यामुळं हिंदुत्वाची भूमिका घेऊन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला पुढे नेऊन पुन्हा या महाराष्ट्रामध्ये शिवशाहीचं सरकार आणण्याकरता मोठी भूमिका घेतली.